नमस्कार, Savistar Boluyaच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी सुप्रीम मस्कर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसमधले ज्येष्ठ नेते भाजपमध्ये प्रवेश करत असल्याची आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामध्ये मग अशोक चव्हाण झाले, संग्राम थोपटे झाले, आता पुढचा नंबर कुणाचा असा प्रश्न अनेकांना पडलाय. त्यामध्ये आता एका काँग्रेसमधल्या मोठ्या नेत्यानं भाजप पक्षप्रवेशाचे संकेत दिले. तो नेता नेमका कोण आहे, त्याचं म्हणणं नेमकं काय आहे, काँग्रेसला त्यानं कशा पद्धतीनं खडसावलंय, या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काँग्रेसमधला एक मोठा नेता आता भाजपमध्ये पक्षप्रवेशाची चर्चा करतोय. तो नेता आहे विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे. होय, सत्यजित तांबे यांनी आता भाजप पक्षप्रवेशाचे संकेत दिले. याआधी सुद्धा ते भाजपमध्ये प्रवेश करणार असं वारंवार सांगितलं जात होतं. मात्र आता सत्यजित तांबे यांनी भाजप पक्षप्रवेशाचे संकेत दिल्यानंतर त्यांची राजकीय कारकीर्द नेमकी कशी राहिली आहे हे जाणून घेणंही तितकंच महत्वाचं आहे. सत्यजित तांबे यांचा जन्म संगमनेर येथे डॉक्टर सुधीर तांबे आणि श्रीमती दुर्गाबाई तांबे यांच्या पोटी झाला. सुधीर तांबे हे महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते, तर दुर्गाताई तांबे या नगराध्यक्ष होत्या संगमनेर नगर परिषदेच्या. त्यांचे आजोबा भाऊसाहेब थोरात हे थोर स्वातंत्र्य सैनिक आणि महाराष्ट्रातील सहकार चळवळीच्या प्रणेत्यांपैकी एक होते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे सत्यजित तांबे हे भाचे आहेत. सत्यजित तांबे यांनी दोन हजार मध्ये काँग्रेस कार्यकर्ता म्हणून तळागाळापासून राजकारणाला सुरुवात केली. दोन हजार सात मध्ये वयाच्या चोवीसाव्या वर्षी त्यांनी जिल्हा परिषद निवडणुकीत विजय मिळवला आणि जिल्हा परिषद निवडणुकीत विजय मिळवणारे ते सर्वात तरुण सदस्य बनले. ते दोन हजार सतरा पर्यंत जिल्हा परिषद सदस्य राहिले. दोन हजार अठरा मध्ये महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे ते अध्यक्ष झाले. दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीदरम्यान त्यांनी राबवलेल्या सुपर सिक्स्टी या उपक्रमामुळे महाराष्ट्र काँग्रेसला गेल्या निवडणुकीत गमावलेल्या अठ्ठावीस जागा जिंकण्यास मदत झाली असंही सांगण्यात येतं. दोन हजार तेवीस ला नाशिक पदवीधर मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले आणि आता सध्या ते नाशिक पदवीधर मतदारसंघातून विधान परिषदेचे आमदार आहेत. मग आता इतकं सगळं कारकीर्द असताना सत्यजित तांबे यांनी भाजप पक्षप्रवेशाचे संकेत का दिलेत? काँग्रेस हा त्यांचा मूळ पक्ष राहिलाय. काँग्रेसमधूनच त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. मग आता भाजप पक्षप्रवेश कशासाठी? तर भाजप पक्षप्रवेशाबद्दल ते असं म्हणतात की माझा भाजप पक्षप्रवेशाचा अजून काही विषय नाही. देवेंद्र फडणवीस हे साहेब आहेत, जे लोक मला मार्गदर्शन करतात ते सांगतील मला कधी काय करायचं ते. सध्या मी अपक्ष आहे आणि अपक्ष चांगला आहे, असं सूचक वक्तव्य विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांनी केलंय.
सत्यजित तांबे हे इतकंच बोलून थांबले नाही, तर त्यांनी पुढे काँग्रेसला खडसावलं. सत्यजित तांबे म्हणाले की काँग्रेसशी मला चिंता वाटते. ही चिंता प्रेमामुळे सुद्धा वाटते. माझं शेवटी त्या पक्षावर प्रेम आहे, कारण ज्या विचारातून आम्ही लहानाचे मोठे झालो आहोत, मात्र जेव्हा आम्ही पाहतो की तिथे काहीच होत नाही, कोणीच सिरियस नाहीये, देशाच्या विरोधात भूमिका घेण्याचं काम सुरू आहे, देश एका बाजूला चाललाय, तुम्ही काहीतरी वेगळंच करताय, हे कुठेतरी मनाला खटकतं. राजकारण म्हणून सुद्धा तुमचं धोरण नेमकं काय? शशी थरूर यांना अमेरिकेत बाजू मांडण्यासाठी पाठवण्यात आलं. काँग्रेसनं लगेच पंतप्रधानांना पत्र लिहिलंय की काँग्रेसमधून कोण पाठवायचं हे तुम्ही ठरवणार का? आम्ही आमचे नाव देणार, हे त्यांचेच नाव देणार जे त्यांचे आजूबाजूचे लोक आहेत, हे त्यांचे नाव देणार जे त्यांचं लांगुल चालन करतात. ते शशी थरूर यांना संधी देणार नाहीत. चांगले लोक आहेत, ज्यांचे विचार चांगले आहेत, त्यांचा दिल्लीतील काँग्रेसची चांडाळ चौकडी द्वेष करते, त्यांचा तिरस्कार करते. मला वाटतं की सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. या सगळ्याचा अर्थ काय, तर आता जेव्हा भारत पाकिस्तान संघर्षानंतर खासदारांचा दौरा निश्चित करण्यात आला, खासदारांना भारताची भूमिका मांडण्यासाठी वेगवेगळ्या देशांमध्ये पाठवण्यात आलं, त्यावेळी शशी थरूर यांचं नाव सुद्धा समोर आलं. मात्र त्यावेळी अंतर्गत काँग्रेसमध्येच वाद निर्माण झाले आणि काँग्रेसमधून शशी थरूर यांच्या नावाला विरोध झाला आणि आता सत्यजित तांबे हीच रीत पुढे ओढली आहे आणि काँग्रेसवरती सडकून टीका केली आहे. त्यांच्या म्हणण्याचा एकंदरीत रोख असा आहे की काँग्रेसमध्ये चांगले नेते आणि त्यांना चांगलं प्राधान्य दिलं जात नाही. मग आता ते इतकंच बोलून थांबले नाही, तर त्यांनी बाळासाहेब थोरात यांचा पराभव का झाला याचंही विश्लेषण केलंय. ते असं म्हणतात की आत्मविश्वास थोडा जास्त झाला, आमचा पराभव कधी होऊच शकत नाही असा आम्हा सगळ्यांना ओव्हर कॉन्फिडन्स होता. अनेक राजकीय कारणे यामागे आहेत. लाडक्या बहिणीसारखी योजना आली, त्याचाही परिणाम झाला, पैशाचा अमाप वापर झाला. या सगळ्या गोष्टीतून संगमनेर विधानसभा मतदारसंघात निकाल लागल्याचं सत्यजित तांबे यांनी म्हटलंय. एकंदरीत काय तर ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार का नाही ह्याचे संकेत त्यांनी खुद्द स्वतःच दिलेले आहेत. जेव्हा वरिष्ठ सांगतील किंवा वरिष्ठांकडून जो काही निर्णय येईल त्यानंतरच आम्ही निर्णय घेऊ असंही त्यांचं म्हणणं आहे. देवेंद्र फडणवीस हे साहेब आहेत असं म्हणत असताना सत्यजित तांबे यांनी भाजप पक्षप्रवेशाचे संकेत दिले. मात्र भाजपमध्ये ते कधी पक्षप्रवेश करतील हे निश्चित नाहीये किंवा ते पक्षप्रवेश करतील की नाही हेही निश्चित नाहीये, कारण आता तरी त्यांनी अपक्ष राहण्यातच समाधान मानलंय. मात्र पुढे काय होतं हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला आणखी कोणत्या विषयावरती माहिती हवी आहे ते कमेंट करून लिहायला विसरू नका. धन्यवाद.